मम्मी आल्यावर मजा आली जास्त. शी, ते घाणेरडे आणि ते असे एवढे उंच होते, इतके होते ना आपल्या, एवढे येत होते आणि समोर येत होते आपल्या ते.
अरे, आपल्या समोरच्या हाईटवर होते, आपण हाईटवर होतो.
हा, आणि त्यांना गोळ्या लागतच नव्हत्या.
मी मारले. अबे, तू मारतच नाही, तू माझ्या हात पकडून गोळ्या करतो.
अरे, मारले मी गोळ्या.
दोघां जण सुदूरबुदूर झाली आहेत, दोघांका कळणार नाही नक्की काय चालला आहे तर.
दोघा जण.
हलवू नको तुझे. झाला, संपला कारभार.
पकडलं नाही. सगळे ऍक्टिव्ह झाले. कॉइन्स मिळाले, मिळाले कॉइन्स. हे गोल्डन गोल्डन.
झालं, संपले पैसे, संपले. <laughs> कसा होता बाबा? मस्त होता. मग ते असे गेम खेळ, नको त्या गोष्टी उचलायच्या भानगडीत नको पडू. हा हा हा.
Traffic sounds good. You guys something called.
ते मध्येच तो ते सुटला आणि तो सुटला ना डायरेक्ट खाली उडी मारली. आणि साप एवढा मोठा आलेला, साप एवढा मोठा,
अरे भाई, आम्ही मी तुला मारून टाकलं.
मग कसा
साप एवढा मोठा होता.
अरे मगर आलेली, मगर पण आलेली.
तेव्हा मी डोळेच बंद केले.
अॅनाकोंडा, अॅनाकोंडा.
ते असं वाटलं की आता तो पडतोच आहे खाली, पडतोच आहे.
मग मी
मग कसा होता एक्सपिरियन्स, कसा होता
चांगलं होतं.
एकदम मस्त, परत तेच बघायचं.
<laughs> तुझा बाबू, तुझा कसा होता एक्सपिरियन्स?
भाई, खतरनाक खतरनाक.
इकडे रे ये बाबा, तुला काय वाटलं? उतर ना.
भाई, मला दररोज करावं वाटतं, एवढं चांगलं.
हा?
खाली फक्त व्हाईट आणि रेषा.
साप आला ना, साप तो त्याने ते तोंड असं उघडलं हो, साप साप आला तेव्हा असा मी ह्याचा हात धरला.
मी एका एका बंदुकीच्या गोळ्या मारतोय नुसते.
फिरव.
90 490 मारतोय.
एक थांब, ते किती होतं बघूया.
एवढं 90च होणार.
काय बघ, 90 पॉईंट पैसे काय वाटतं कळणार कसं?
किती झालेत ते? IS 90 आहे ना?
IS 90च आहे ना? आहे रे, आहे.
90च आहे.
वरती आहे ना 3025 सगळ्यात मध्ये बघ.
अच्छा, बाकी सगळे 4 370.
तू पण बसते? <laughs> नको.
ते हलणार नाही, ते स्थिरच राहणार.
हा, नुसतं बसायलाच सांगितलं मी तुला. चौथा आलास, फोर्थ प्लेस. वा, फोटो सहित चौथा आलास रे.
कर.
ते बघायचं. चॉकलेट्स काहीच खाऊचं काहीच खेळलं नाही. तो सोडत बसतो सगळ्या गोष्टी. मग बॉल तर चांगलं होतं, तू बॉल खाली खाली खाली.
अरे कुठे मारतोय पाणी, कुठे मारतोय तू? हा, तर अशा प्रकारे आम्ही TIMEZONE मधनं बाहेर आलेलो आहोत. एकदम अचानक शांतता झालेली आहे. खूप खूप जास्त आवाज आहे आतमध्ये आणि ऑल सडन साऊंड म्यूट झाल्यासारखं वाटतोय. आता अजून वाटेल बघा. हा दुर्वा, किती मजा आली?
हा.
थोडीशी झाली.
अरे हे काय मिळालं?
<laughs>
खेळतो म्हणजे खेळायला कसं बोलतात?
ते मिळायला भलतच द्यायला बसले ते बाबू. पण मजा केली दुर्वने. त्याला काय करू आणि काय नको असं झालेलं होतं. आता वाजले किती हो? 9 वाजून गेले आहेत असं म्हणणं आहे.
बाबा ब्ल्यू कितीला मिळतं ते कार?
आम्ही आता घरी चाललो आहोत.
पण घरी आई बाबा
एकदा मसाज करूया ना.
9:15 झाले.
9:15 झाले, 9:15.
बाबा, एकदा मसाज करूया ना.
चला, काय काय मसाज करायचं तुला?
मसाज, मसाज.
हे तो बघा, टोबा टोबा असलाय तो बघ समोर, तो बघ टोपीवाला.
बाबा. हा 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 या.
दुर्वा आता आईस्क्रीम खाऊचा
गंडवलं ना.
टोपीवाल्या माणसाकडनं. आता बघूया तो देता काय आईस्क्रीम दुर्व का गंडवता. हाय दुर्व.
Okay, move the stick please. That side you catch your ice cream. Move the stick, only catch for ready. Ready, catch. Stick, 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 stick. Take it, that side you catch. Take ice cream. Bye. One more time to you, brother. Try to catch it. Take it, take it, take it, take it, take it. Take it. One more time to you, brother. Try to catch. Take it, take it, take it, take it, take it. Thank you. Inside no ice cream. Which one flavor, brother? Which one flavor? Chocolate. This one is your chocolate. Come, take your chocolate. क्या नाम है आपका? Take it. Take it. Take it. अब कैच करना, पकड़ लो. Take it. Take it.
वर काय खालीच बघ.
Take it. Take it. Take it. Very good. Which one? कौन सी आपकी आइसक्रीम? ये लीजिए. Thank you so much. Take it. Take it. Take it. Take it. Take it. Which one? कौन सी है? Again that fresh chocolate. ये लीजिए. क्या नाम है आपका? यस, क्या नाम है? Nice meeting you. Take care sir. Bye bye.
अरे.
Come, have a taste and I will give you ice cream. Have a taste. Taste करना.
Thank you.
Welcome sir.
काय आलं? हा, चला आता आम्ही आलो आहोत बाहेर.
पडणार तुला नाही.
तो आत्ता आम्ही आलो आहोत इनऑर्बिट मॉलच्या बाहेर आणि दुर्वाने बराच धिंगाणा घातलेला आहे, बरीचशी मजा केलेली आहे. ही बघा आईस्क्रीम खातोय, 29 रुपयाचा आईस्क्रीम, 29 रुपयाचा आईस्क्रीम 129 रुपयात घेतल्यानी या, नाचवून नाचवून दाखवून दाखवून त्यांना दिल्या ना. काय रे कडे गेलो? हा बघा. पण एकंदरीत मजा आली, दुर्वाने मजा केल्यान, खूप खूप खेळलो, खूप धिंगाणो घातल्यान. आता चला घराकडे जाऊया. चला तर मग येऊन आता जेवण वगैरे झालेलं असा आणि आता जेवण खावण करून सगळं आम्ही आता बसलेलो असो. तर मग काय, मग बाबू कसा होता एक्सपिरियन्स?
चांगला.
काय आलं, मजा आली?
हा, खूप.
किती मजा आली? अरे काय काय गेम खेळून मजा आली?
मला सगळ्यात जास्त तुम्हाला सांगू तर तुम्हाला जास्त सांगू तर ती गाडी मला आवडली. ती गाडी त्याच्यावर असं चष्मा लावून तुम्ही बघितलं असेल.
कुठची गाडी? हां, ती गाडी आवडली तुला?
त्यामध्ये माझे नुसते पाय तर थरथरतात. जेव्हा ब्रिज तुटायचा आम्ही ही जोरात खेळायची. मी शांत, कारण की अरे म्हणजे
मी कुठे किंचाळत होते.
<laughs> असं कोण करायचं? असं कोण करायचं?
मी नुसते पाय हलवायचो.
मग तुला काय वाटलं अनु त्या ह्याच्यामध्ये?
मस्त.
मस्त भूत आले का? भूत भूत भूत
सारखं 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 मज्जा घ्यायला आवडेल ती परत परत.
तू भूत
फक्त भूताचं नको बाबा.
बरं ते भूता आल्यावरती तू असं इकडे असं असं तोंड करायची, असं असं का करायचीस तू?
मला भीती वाटते त्यांची बघून.
तरी पण
अरे
ते घाणेरडे मम्मी होते ते सगळे.
दिसणारच तुला.
अरे पण तू डोळे बंद, म्हणजे तू असं असं जरी मान केलंस तरी ते तुझ्या डोळ्यासमोरच होती. तू काय टीव्ही बघत नव्हतीस की टीव्ही समोर आहे म्हणून तू एका साईडला अशी मान केलीस.
अरे नाही सुचत होतं का बघताना, केवढं ते मोठे मोठे वाटत होते, एकदम समोर येत होते.
अरे मी गोळ्या मारतोय पुर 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 पुर.
असे वाटते चालतच समोर आपल्याला धरतायत येऊन.
अरे तो अॅनाकोंडा, होय अॅनाकोंडाचा मला विशेष घाबरलो, खतरनाक.
त्यांना कोणाचं तोंड केवढं मोठं होतं.
अरे पूर्ण ती आपली ट्रक होता ना, पूर्ण चावले ट्रकला आणि मागे ढकलला.
हम्म.
असं असायची ही आपली वरची आहे ना, समजा एक गाडी आहे, अशी जायची, असे अशी उडून डायरेक्ट असं यायचं डायरेक्ट, पूर्ण घाबरलेलो त्या सीनला.
हम्म. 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 हम्म.
अशी गाडी अशी जायची.
तर तुमच्या पुढे जी दोन मुलं बसले ती केवढ्याने किंचाळत होती माहितीये का तुम्हाला?
हो, मग आम्ही कमी किंचाळत होतो.
हा आम्ही प्रेम आहे, मी तर किंचाळतच नव्हतो.
हा शांतच होता.
मला मेन ब्रिज तो आला आणि ते जोरात असे खाली जायचे ना, तेव्हा एकदमच भीती वाटत होती बघताना. आणि ते मेन ते दरवाजा उघडला बघ तो भूताचा, असं
हा भाई असं होता. अबो असं असं एवढंच होतं त्याचं अंग.
तोंडातून आपण आत गेलो ना.
ही समजा ही गाडी आहे आणि हा तो आहे. फुल घाबरलेलो, फुल घाबरलेलो.
मग तुला आराध्य आणि अमोघला काय मेसेज द्यायचा तुझ्या मित्रांना?
वाशीला जावा, मज्जा येईल.
हा हा.
कार्डचं मला सांगू, कार्डचं तुम्ही बघा.
काढतोय.
गोल्डन घ्यायचं आहे, ब्ल्यू घ्यायचं आहे की रेड घ्यायचं आहे?
हा हा.
रेड स्वस्तात पडेल पण कमी असेल जरा.
<laughs>
<laughs> पण तुम्ही जेवढं जिंकाल ना तेवढं तुम्हाला प्राईज मिळेल. आता मी
हा, म्हणजे प्राईज एवढं मिळतं ना की 10-10 रुपयाच्या गोष्टी देतात अक्षरशः. हा, म्हणजे तुम्ही किती पण पॉईंट कमवा, 1100 रुपये घालवा आणि 10-10 रुपयाच्या वस्तू घेऊन या, है ना. 10 रुपयाचं शार्पनर, 10 रुपयाचे खोड रबर, अशा 10-10 रुपयाच्या गोष्टी देतात आणि गंडवतात या पोरांना.
माहिती आहे मला 10 रुपयाचं मिळतं.
तरी पण आज गर्दी नव्हती, कारण आज काय मधलाच दिवस होता.
गुरुवार होता.
वीकेंडला खूप गर्दी असते, पाय ठेवायला जागा नसते तिकडे. चांगला होता एक्सपिरियन्स, मजा आली.
आणि कुठला गेम दुसरा?
आणि तो आईस्क्रीम मला बघितला तर यार हैराण गेलेलो.
कुठचा?
अरे मी असं पकडतोय तिकडून तो उचलून असं
हा हा, तू खाली आल्यावर आईस्क्रीम वाले तिथले.
तर चॉकलेट, ते आईस्क्रीम चॉकलेट जसं तो वितळायचं होतं.
चला, पण तुला एक गोष्ट माहिती आहे का?
काय?
तुझ्या खेळातले 200 रुपये हिने खाल्ले.
हा, दोन झाले असते त्यात. अरे
तीन तीन झाले असते.
दोन काय तीन गेम खेळला असत अजून.
का मम्मी कशाला?
ते शाणा आहे बघ लगेच. हा का मम्मी कशाला?
अरे यार मम्मी,
मग तूच मजा करायची, आम्ही कधी करायची?
अरे मग काल मम्मीने माझ्या हो झाडाला लागलाय, सिल्वर घ्यायचं ना.
अरे मग सिल्वर घ्यायचं ना,
हम्म.
गोल्डन चांगली.
मम्मी आल्यावर मजा आली जास्त. शी, ते घाणेरडे आणि ते असे एवढे उंच होते, इतके होते ना आपल्या, एवढे येत होते आणि समोर येत होते आपल्या ते.
अरे आपल्या समोरच्या हाईटवर होते, आपण हाईटवर होतो.
हा, आणि त्यांना गोळ्या लागतच नव्हत्या.
मी मारले. अरे तू मारतच नाही, तू माझ्या हात पकडून गोळ्या कशी मारतो?
अरे मारले मी गोळ्या.
अरे अरे कशा मारायचे असतात, पण जिथे तू लक्ष ठेवशील ना तिथे तो हे असतो ना, म्हणजे हे बघ,
तिथे लागतात गोळ्या, मला काय माहिती. असं मी इकडे बघून मग गोळ्या मारत होती.
समज ही मम्मी आहे, समज ही मम्मी आहे, हा, आणि हे जे ना हा तर मी आहे, तर गोळ्या मारतोय, तर इथे नेम धरलं ना, सर्कल असतो तर इथे येणार, मग तू दाबलं की तिथे गोळ्या जाणार.
हा. मी तेच म्हणते, हे मरत का नाहीत?
<laughs> तू कुठे पण गोळ्या मारते, कुठे पण बघ.
ते समोरच येत होते सारखे. एक पण मी म्हणते एवढ्या गोळ्या मारते, एकही मारत नाही, एकही तो जातोच नाही. हे पुढे जातात माझे सगळे.
मी पुढे जेव्हा मारत होते तेव्हा तोंडात आत पण गेलेलो.
मला हे माहितीच नाही.
<laughs>
असं कसं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं?
नाही.
हो हो,
सेम असतं रे.
नाही.
मग ही ओरडते मला बघत, मग मी तिथे आलो.
एका वेळेला
अरे अरे इथे झोंबी मारले, मी इथे पुढे आलो, दरवाजा उघडला तेव्हा तुझं झालेलं बहुतेक.
असं आलं सेम असेल.
नंतर कसा बसा तो मेला चौथा, तो याच मरतच नव्हता, तो इथपर्यंत माझ्या पायापर्यंत आला होता.
अशी सगळी एकंदरीत मजा मस्ती धमाल आज दुर्वाने केलेली असा आणि कायच्या काय धिंगाणो घातलेलो असा. जेव्हा मी पहिल्यांदा गेलेलो आहे थंयसर, त्या ह्यो जो काय प्रकार बघलोय तेव्हा मला असा वाटलेला की थंय दुर्वक घेऊन जाऊ पाहिजे, म्हणजे ताका थंय आवडात पिसाळात येडो होईत. आणि तसाच झाला, खुळावलो अगदी. आणि अक्षरशः शेवटी कार्डार 70 रुपये उरले, 77 रुपये उरले आणि एकच गेम त्याका आता खेळाक गावतलो ह्या कळला तेव्हा मग तो फारच लय कायच्या काय सुदूरबुदूर झालं. म्हणजे खयचो खेळ खेळा आणि खयचो नको असा त्याका झालेला होता. एकंदरीत टाइमपास हा कधीतरी 3 महिन्यां 6 महिन्यां जाऊ काय हरकत नाही. मजा मस्ती करायची धमाल आज जशी दुर्वने केलेली असा. आणि ही दुर्वच्या हॅट्रिकची पार्टी होती. दुर्वने हॅट्रिक मारलेली होती कालच. त्याका वक्तृत्व स्पर्धेत सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळालेलो होतो. त्यामुळे
पहिला पहिला, दुसऱ्या दिवशी तिसरा, तिसऱ्या दिवशी तिसरा.
म्हणजे सलग 3 दिवस होती काय तुझी स्पर्धा, त्यामुळे सलग 3 वर्ष वक्तृत्व स्पर्धेत तो प्रथम क्रमांक मिळवता, म्हणून त्या काही पार्टी होती. चला आता झोपतो आम्ही, भेटा पुढच्या एपिसोडमध्ये. तर सर बघत राहा. अरे हो, मी काय म्हणतोय, बरेच जण काय करतात ना, नुसते व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करणं नाही. तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा बघू. हां, सबस्क्राईब करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नोटिफिकेशनची घंटा वाजवा.
त्यांना
हां, असं आवाज येऊचो नाही पण वाजवा हो. चला भेटूया पुढच्या एका एपिसोडमध्ये. तो सर बघत राहा दळव्यांचो
झेल नवी मुंबई.
झी. <laughs>